महापुरात नुकसान झालेल्या राधानगरी तालुक्यातील पिकांचे पंचनामे तात्काळ करा आणि घर पडझडीचे पंचनामे करून त्याचा अहवाल बनवा. महसूल विभागाच्या सर्व सुविधा नागरिकांना तात्काळ द्या, अशा सूचना नूतन उपविभागीय अधिकारी प्रसाद चौगुले यांनी महसूल विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिल्या. राधानगरीमध्ये शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते. राधानगरी आणि कागल तालुक्याचे नूतन उपविभागीय अधिकारी प्रसाद चौगुले यांनी राधानगरी तालुक्याला नुकतीच भेट दिली. महापुरात नुकसान झालेल्या पिकांची पाहणी त्यांनी केली. यावेळी शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची आढावा बैठक झाली. महसूल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी तालुक्यातील नागरिकांना महसूल विभागाच्या सर्व सुविधा द्याव्यात, विशेषतः वृद्ध, अपंग, निराधार महिला आणि विद्यार्थी यांच्या कामाला प्राधान्य देण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. तर महापुरात ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालंय त्यांचे तात्काळ पंचनामे करून त्याचा अहवाल तहसील कार्यालयाला पाठवावा, अशा सूचना दिल्या. तर तालुक्यात मुलींचा जन्मदर वाढण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याच्या सूचना गटविकास अधिकारी संदीप भंडारे यांनी दिल्या. यावेळी त्यांचं स्वागत तहसीलदार अनिता देशमुख, तालुका आरोग्य अधिकारी RR Shetty यांच्यासह अधिकाऱ्यांनी केलं. यावेळी नायब तहसीलदार सतीश ढेंगे, तालुका कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे, बाबुराव खोत, रणजित ढोकरे, राजेंद्र माळी, अनंत घोलकर, गजानन वडर, संभाजी पाटील, रेखा मोळे, अखिल शेख, विष्णू कुंभार, प्रीतम हिंगमिरे, महा ई सेवा केंद्र चालक उपस्थित होते.